ब्रेकिंग देऊ का सर एक?
यस.
eknath shinde गटाची उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. 8 नावं eknath shinde यांनी जाहीर केली आहेत. शिंदे गटाच्या यादीकडे सर्वांचं लक्ष होतं, त्याच यादीतली नावं मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे की दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे जे विद्यमान खासदार आहेत शिंदे यांचे, त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. कोल्हापूरची चर्चा होती, शाहू महाराजांविरोधात कोण, तर तिथेही विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना शिंदेंनी उमेदवारी दिली आहे. शिर्डीमध्ये देखील चर्चा होती की शिर्डीची जागा मनसेला जाणार की भाजप ती जागा म्हणजे विखे ती जागा आपल्याकडे घेणार आणि भाजपचा उमेदवार देणार. सदाशिव लोखंडेंविरोधात मतदारसंघात नाराजी आहे, उघडपणे ती बोलून दाखवली आहे, पण शिर्डीतून सदाशिव लोखंडे यांनाच पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. बुलढाण्याची आपण आत्ता चर्चा केली की संजय गायकवाडांनी अर्ज भरला, ते मागे घेणार का, पण बुलढाण्यात प्रतापराव जाधव यांना पुन्हा उमेदवारी दिली, त्यामुळे संजय गायकवाड.
आता संजय गायकवाडांच्या आमदारकीचा राजीनामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलाच पाहिजे.
हिंगोलीमधून आपण नाव आले हेमंत पाटील, जे विद्यमान खासदार आहेत हिंगोलीमध्ये, तिथे जरांगे फॅक्टर, मराठा फॅक्टर फार महत्त्वाचा मानला जाईल, तिथे हेमंत पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. मावळमध्ये श्रीरंग बारणे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. अशी चर्चा होती की अजित पवार ती जागा आपल्याकडे घेतील, पण तसं झालेलं नाही आहे. रामटेकमधून या आधीच उमेदवार जाहीर झाला आहे, पण औपचारिकता म्हणून त्यांनी नाव टाकलं आहे राजू पारवे, जे काँग्रेसचे आमदार होते ते शिंदेगटात आले, त्यांना उमेदवारी मिळाली. आणि हातकणंगलेमधून धैर्यशील माने यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. 8 नावं जाहीर झाल्यात, त्यातले मला वाटतं एक नाव सोडलं राजू पारवे यांचं, तर सर्व विद्यमान खासदार आहेत. रामटेकमध्ये मात्र कृपाल तुमाने यांचा पत्ता कट केला गेला आणि एक आयात उमेदवार तिथे त्यांनी घेतला. सर पुन्हा
यातली बातमी सांगू का? यातली बातमी अशी आहे की नाशिकचा मतदारसंघ कदाचित अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जातोय, म्हणूनच हेमंत गोडसे यांचं नाव आत्ताच्या शिंदेच्या उमेदवारी यादीत नाही. त्याचबरोबर यवतमाळ वाशिम हा जो मतदारसंघ आहे, विद्यमान खासदार Bhavana Gawali is in danger zone, त्यांचाही पत्ता कट होतो का?
यातली बातमी सांगू का, कल्याणचं पण नाव नाहीये.
हा, कल्याणचं पण नाव नाही आहे श्रीकांत शिंदे यांचं.
श्रीकांत.
तर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी ठाण्यातनं होते की कल्याणमधून होते, हाही एक मोठा सस्पेन्स आहे. त्यांची उमेदवारी कुठून होईल, ठाण्यातनं की कल्याणमधून? त्याचबरोबर जसं तू म्हणालास, हेमंत गोडसे, छगन भुजबळ यांचं नाव आघाडीवरती आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, तर तिथे नाशिकमधनं हेमंत गोडसे यांचा पत्ता कट होतोय का, ती जागाच शिंदे गटाकडनं जाते का ते बघायचं आहे. पुन्हा भावना गवळी यांचा पत्ता कट करून संजय राठोड किंवा त्यांच्या पत्नी हे उमेदवार असतील की नाही, भाजपला ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना द्यायची आहे. आता तोही एक सस्पेन्स आहे. गजानन कीर्तिकर उत्तर पश्चिम मुंबई, यास उत्तर पश्चिम मुंबई गजानन कीर्तिकर यांचा पत्ता कट होईल आणि तिथे कदाचित अभिनेता गोविंदा हा उमेदवार असेल, कारण त्यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला की नाही, भाजप ही जागा घेईल आणि भाजप आयत्या वेळी आपले स्थानिक आमदार अमित साटम यांना उमेदवारी देईल, ही पण एक चर्चा आहे. तेव्हा आत्ता जी यादी जाहीर झालेली आहे त्यामध्ये कृपाल तुमाने यांचा तर पत्ता तसाही कट झाला, राजू पारवे यांना भाजपमार्फत शिंदे गटाने आयात केलं आणि त्यांना उमेदवारी दिली. रामटेकवरती आपण विशेष बोलणार आहोत. पालघरचं विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे भाजपचीच जागा आहे, भाजपकडं आहे. भाजपनी पण पालघरमधून अजून कोणाला तिकीट दिलेलं नाही आहे, तिथे उमेदवार बदली होईल की काय अशी शक्यता आहे. पण जे मी बघतोय ते yes, the big news is Bhavana Gawali and Hemant Godse हे दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत एक, आणि दुसरं म्हणजे श्रीकांत शिंदे ठाण्यातनं उभे राहतात की कल्याणमधून उभे राहतात, हे दोन, अशा दोन मोठ्या बातम्या आपल्याला यातनं मिळालेल्या आहेत. तिसरी बातमी जी आहे ती ही आहे की गजानन कीर्तिकर उत्तर पश्चिमचे विद्यमान खासदार आहेत, त्यांचाही पत्ता कट होऊन ती जागा शिंदेच्या ऐवजी भाजप स्वतःकडे घेते का, अशा तीन मोठ्या गोष्टी यातनं आपल्याला मिळालेल्या आहेत. बाय the way, ज्यांची नावं जाहीर झालेली आहेत यामध्ये मला काही सरप्राईज असं वाटत नाही आहे. राजू पारवे विनिंग प्रॉबॅबिलिटीचा विचार करून जो अमित शहांचा सर्वे आहे त्यानुसार ते आघाडीवरती होते आणि त्यामध्ये आता रामटेकवर आपण बोलतोय की रश्मी बर्वे ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जात पडताळणी समितीनं सामाजिक न्याय विभागाच्या आज रद्द केलेलं आहे. त्या हायकोर्टात गेल्या तर हायकोर्टातसुद्धा उशिरा त्यांचं हेअरिंग सुनावणी लागते आहे, त्यांचा उमेदवारी अर्ज जवळजवळ रद्द होतो आहे. पण बघा निवडणुकीच्या तोंडावरच कसं हे सगळं होतं, हा विषय सुरू झाला आहे. त्यांचे पती श्यामसुंदर बर्वे यांनी डमी अर्ज भरलेला आहे. आता ते काँग्रेसचे उमेदवार होतात की ऐनवेळी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडनं किशोर गजभिये हे उमेदवारी अर्ज भरून बसलेले आहेत असं म्हणतात. तर काँग्रेस काय करतं रामटेकमध्ये ते बघायचं आहे. प्लस अकोल्यामध्ये काँग्रेस उमेदवार देतं की प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देतो, हाही एक सस्पेन्स आहे. जरी डॉक्टर अभय पाटील यांची पूर्ण तयारी झाली असली काँग्रेसकडून अकोल्यामध्ये, तरी काँग्रेस हायकमांड काय करेल हे भलाभलांना सांगता येत नाही आहे.
सर, मी काय करतो, मतदारसंघाची नावं घेतो, तुम्ही 2-2 मिनिटात तुमचं विश्लेषण सांगा.
हां, हो सांगा.
दक्षिण मध्य मुंबईत राहुल शेवाळेंचं नाव आहे, इकडे अनिल देसाई.
यस, दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळेंची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्याआधी ठाकरे गटाच्या शिवसेनेनं अनिल देसाई यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता इथे काँग्रेस ती जागा अजूनही मागते आहे, कारण त्यांच्याकडे धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड ज्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत त्यांना तिकीट हवं आहे. पण मला जे दिसतंय ते दक्षिण मध्य मुंबई काही केल्या ठाकरे गटाची शिवसेना सोडणार नाही, कारण सेना भवन दादरमध्ये आहे, दादर दक्षिण मध्य मुंबईमध्ये आहे. तर अशा वेळेस शिवाजी पार्क, दादर हा सगळा विचार करता जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तिथनं आपलाच खासदार असावा असा अट्टहास मातोश्रीचा, उद्धव ठाकरेंचा, त्यांच्या शिवसेनेचा असेल, तेव्हा इंटरेस्टिंग लढत ही दक्षिण मध्य मुंबईमध्ये आहे. ती राहुल शेवाळे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत विरुद्ध अनिल देसाई माजी खासदार राज्यसभेचे जे ठाकरे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. एक तुल्यबळ लढत आहे आणि बघायचं इथं काय होत आहे, कारण जर का अनिल देसाई यांची स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमातून आणि ठाकरे गटाच्या एकूणच केडरवाईज जी पदाधिकाऱ्यांची संघटना आहे त्याच्याशी रोजचा रोज त्यांचा कनेक्ट, पण तेवढा लोकांचा आणि मतदारांशी त्यांचा कनेक्ट आहे का त्या मतदारसंघातला, कारण मतदारसंघ खूप कॉम्प्लिकेटेड आहे. दक्षिण मध्य मुंबई, धारावी, तिकडे अगदी चेंबूरपर्यंत, तिकडं पुन्हा ट्रॉम्बे, तर तो इतका सहज सोपा अनिल देसाईंसाठी राहील का? त्या उलट राहुल शेवाळे हे घराघरापर्यंत ऑलरेडी पोहोचलेले आहेत, विद्यमान खासदार आहेत आणि जरी ते शिंदेकडे आले असले तरी शिंदेकडे असा एक खासदार आहे की जो लोकांमध्ये असतो, स्थानिक पातळीवरती प्रचंड मोठं नेटवर्क मी जवळून बघितलेलं आहे राहुल शेवाळेंचं, म्हणून मला माहिती आहे की त्यांचं ते आहे. तेव्हा कितीही भावनिक आणि विक्टीम कार्ड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं असेल तरी दक्षिण मध्य मुंबईचा जो सामना आहे तिथे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई हा एक जोरदार सामना आहे.
म्हणजे एक नगरसेवकापासून खासदार झाला आणि
स्थायी समितीचा अध्यक्षमध्ये एक डायरेक्ट राज्यसभेवर गेलेले, मातोश्रीच्या अत्यंत जवळचे, दरबारी राजकारण करणारे, सगळ्या लीगल बॅटलमध्ये उद्धव ठाकरेंसोबत असणारे असे अनिल देसाई आहेत की ज्यांचा पक्ष संघटनेवरती आणि जो रोजचा पक्ष संघटनेचा व्यवहार आहे त्यावरती होल्ड आहे, पण मतदारांशी कनेक्ट आहे का?
एक डायरेक्ट राज्यसभेवर गेलेले खासदार, असा फरक आहे. पुढची जागा आहे कोल्हापूर. संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. भाजपकडे जागा जाणार बोललं जात होतं महाडिकांसाठी किंवा घाटगेंसाठी, पण नाही, मंडलिकच आलेत, विरुद्ध शाहू महाराज आहेत.
संजय मंडलिक यांच्या बाबतीत मी एक सांगेल की मला आज त्यांचं एक विधान आवडलं. ते म्हणाले, हे कोणते सर्वे, कोणी काढले सर्वे? भाजप काही सर्वे आमच्या तोंडावर फेकून मारत असेल आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघात डाऊन आहात, डेफिसिटमध्ये आहात, ते मी मान्य करायला तयार नाही. मी 5 वर्ष काम केलेलं आहे, मला उमेदवारी पाहिजे, असं ठणकावून आज सकाळी संजय मंडलिकांनी सांगितलं होतं. आणि भाजपने सुद्धा तिथल्या स्थानिक परिस्थितीचा विचार केला की शाहू छत्रपती महाराजांच्या विरोधात आपण कोणता उमेदवार देऊ शकतो. खरंच आपण भाजपचा म्हणून चंद्रकांतदादा पाटील किंवा अन्य कोणाला उभं करू का? मुन्ना महाडिक उर्फ धनंजय महाडिक यांचा विचार भाजपने केला, पण मुन्ना महाडिकांनी सांगितलं की नाही, छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात महाडिक घराण्याचा कोणी उभा करणे हे योग्य होणार नाही आणि राजकारण जर का दीर्घकालीन करायचं असेल तर ते योग्य नाही. आणि मी 1.5 वर्षापूर्वीच तर 10 जून 2022ला लोकसभेवरती निवडून आलो, तेही अतिरिक्त उमेदवार म्हणून मी निवडून भाजपने मला दिलेलं आहे. तेव्हा पुन्हा 1.5च वर्षात मी माझी राज्यसभेची जागा सोडायची आणि लोकसभेला उभं राहायचं योग्य होणार नाही. तेव्हा साधा विचार करा की उमेदवार जो आहे त्याच्यासाठी काम करूया, कारण आपला विद्यमान खासदार काही असं वाईट काम करत नाही आहे, चांगलं काम केलेलं आहे, लोकांमध्ये आहे, म्हणून संजय मंडलिकांचं तिकीट झालेलं आहे. पण यावेळेस जे आव्हान आहे ते आव्हान आहे राजश्री शाहू महाराजांच्या वारसदाराचं, छत्रपती शाहू छत्रपती महाराजांचं. तर शाहू महाराजांचं जे आव्हान आहे ते खूप मोठं आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज यांचं पारडं जड दिसतं आहे. जरी संजय मंडलिक यांची उमेदवारी ही शिंदे गटाच्या शिवसेनेनं जाहीर केली तरीसुद्धा निवडणुकीमध्ये काय होईल हे सांगता येत नाही. आता बाजूला सांगलीला काय होतं आहे, हातकणंगल्याला काय होतं आहे, अलीकडे सातारला काय होतं आहे, तिकडे वरच्या अंगाला रत्नागिरी सिंधुदुर्गात वातावरण निवडणुकीचं कसं होतं, कारण प्रचार जो आहे ना आत्ता तर कुठं ट्रेलर सुरू झालेला आहे, अभी तो पिक्चर बाकी आहे.
पुढची जागा आहे शिर्डीची, राखीव जागा आहे. तिथे सदाशिव लोखंडेंना उमेदवारी दिली आहे. विखे तिथे काय करतात त्यावर हे गणित बरंच अवलंबून आहे. काय वाटतं?
यास सदाशिव लोखंडे हे जरी विद्यमान खासदार आणि शिंदेकडे आले असले तरी भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत, ज्यांना तिकीट हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं दिलेलं आहे, तेव्हा इथे आजी माजी खासदाराचा सामना हा होतोय आणि यामध्ये हु नोज विखे पाटील यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. पण त्यांच्या घरातनंच मुलगा हा बाजूच्या दक्षिण अहमदनगरमध्ये विद्यमान खासदार म्हणून लढतोय आणि त्यांच्यासमोर तिकडे निलेश लंके यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे, ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं. तो सुद्धा एक मोठा सामना आहे. म्हणजे आपला मतदारसंघातला उमेदवार आपल्या महायुतीचा सांभाळतो म्हटलं तर मुलाकडं दुर्लक्ष होऊ शकतं आणि डबल शिफ्टमध्ये विखे पाटलांना काम करावं लागेल असं दिसतंय. आणि एवढंच नाही तर विखे पाटलांच्या ज्या जितक्या म्हणून संस्था आहेत, शिक्षण संस्था किंवा सहकारी संस्था, त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा दोन दोन मतदारसंघासाठी काम करावं लागणार आहे, तेही डबल शिफ्टमध्ये, एका शिफ्टमध्ये दक्षिण अहमदनगर आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये शिर्डी.
आधे नाही,
तेव्हा शिर्डीचा सामना कसा होतो बघायचा.
आधे इधर आधे उधर.
आधे इधर.
<laughs> त्यानंतरची पुढची सर बुलढाण्याची जागा आहे. प्रतापराव जाधवांना तिकीट मिळालंय.
प्रतापराव जाधवांना उमेदवारी मिळाल्यावरती खरं तर प्रतापराव जाधवांनी ही मागणी केली पाहिजे आता की संजय गायकवाड यांनी जो उमेदवारी अर्ज भरलाय त्यांचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा. म्हणजे मला उमेदवारी तशी नको, आधी संजय गायकवाडांचा विधानसभेच्या आमदारकीचा राजीनामा घ्या आणि मग मी अर्ज भरतो असं म्हणावं.
3 दिवस आधी एप्रिल फुल झालंय वाटतं.
<laughs> नाही, पण दिस is blunder यार. म्हणजे हे इतकं ब्लंडर आहे की प्रतापराव जाधव हे ज्येष्ठ खासदार आहेत आज शिंदे गटाचे आणि त्यांचीच विजयाची खात्री शिंदे गटाचे जे 2-3 खासदार आहेत ना की ज्यामध्ये त्यांच्या विजयाची खात्री जास्त आहे, त्यामध्ये एक श्रीरंग बारणे मावळ, दुसरे प्रतापराव जाधव आणि तिसरे तुमचे हे राहुल शेवाळे, त्यामध्ये प्रतापराव जाधवांच्या आधी शिंदेंचे विधानसभेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, वादग्रस्त आमदार, हे जाऊन आपला उमेदवारी अर्ज भरतात.
शेवाळे, राहुल शेवाळे.
तेव्हा आता प्रतापराव जाधवांनी म्हटलं पाहिजे की शिंदेसाहेब, मी उमेदवारी अर्ज जेव्हा भरेल जेव्हा तुम्ही संजय गायकवाडांचा आमदारकीचा राजीनामा घ्याल. म्हणजे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावं नाही घ्यावं याच्याशी मला काही घेणं नाही, त्यांच्या आमदारकीचा राजीनामा तुम्ही घ्या असं प्रतापराव जाधव म्हणतात का हे बघायचं
पुढची जागा आहे हिंगोलीची. हेमंत पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे, तिथे काय वाटतं?
आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो की फार कमी लोकांना माहिती आहे जे मी आता सांगतोय ते. हेमंत पाटील जे आहेत ते नांदेड शहरामधल्या एका मतदारसंघाचे आधी आमदार होते. त्याच्या आधी ते कोण होते किती लोकांना माहिती आहे? संभाजी ब्रिगेड, आज दोन संभाजी ब्रिगेड, एक प्रवीणदादा गायकवाड यांची संभाजी ब्रिगेड, कारण त्यांच्या सहीनी ती रजिस्टर्ड झाली, जी सामाजिक संघटना आधी होती मराठा सेवा संघाचा भाग म्हणून, त्या संभाजी ब्रिगेडचे त्यांच्या नावावरती रजिस्ट्रेशन असल्यामुळं त्यांच्याकडं सामाजिक संघटना गेली. ते प्रदेशाध्यक्ष, अध्यक्ष जे काय आहेत ते आहेत संभाजी ब्रिगेडची. दुसरी संभाजी ब्रिगेड जी आता राजकीय पक्ष झालेली आहे ती मराठा सेवा संघासोबत आहे आणि ती राजकीय पक्ष झाली कारण मूळ प्रवीण गायकवाडांसोबत गेली. मग तुम्ही म्हणाल हे तुम्ही हेमंत पाटलांच्या संदर्भात का हे जोडताय? अनेकांना हे माहिती नाही आहे. जेव्हा मराठा सेवा संघामध्ये 90sमध्ये 90च्या दशकामध्ये संभाजी ब्रिगेड नावाची विंग पुरुषोत्तम खेडेकरांनी मराठा सेवा संघामध्ये काढली तेव्हा त्याचं नेतृत्व हेमंत पाटील करत होते. तेव्हा ते मराठा सेवा संघामध्ये होते पुरुषोत्तम खेडेकरांच्या. आणि हेमंत पाटलांची जी पत्नी आहे राजश्री महल्ले पाटील, त्या जिजाऊ ब्रिगेडच्या पहिल्या अध्यक्षा मराठा महासंघातल्या, मराठा सेवा संघातल्या, सॉरी सेवा संघातच दोघेही होते. तर त्यांची पत्नी राजश्री महल्ले पाटील ह्या जिजाऊ ब्रिगेडच्या पहिल्या अध्यक्षा आणि मराठा सेवा संघामध्ये संभाजी ब्रिगेड आधी होतं रजिस्ट्रेशनच्या आधी, ती जी विंग होती संभाजी ब्रिगेड त्याचा पहिला अध्यक्ष हे हेमंत पाटील होते. मग त्यांनी ते मराठा सेवा संघ सोडलं, ते शिवसेनेत आले, शिवसैनिक म्हणून नावारूपाला नांदेडमध्ये आले आणि नांदेडमधल्याच एका मतदारसंघाचे विधानसभेचे ते आमदार झाले 2014ला. आणि मग जेव्हा 2019ला हिंगोली मतदारसंघ की जिथे राजीव सातव हे 2014ला खासदार म्हणून निवडून आले काँग्रेसचे, आणि मग ते आपण निवडणूक लढवणार नाही, आपल्या ठिकाणी काँग्रेसनी सुभाष वानखडे जे जुने जाणते शिवसैनिक पण काँग्रेसमध्ये आले होते राजीव सातवांमुळं, तर त्यांना तिकीट द्या असं झालं. मग त्यांच्या विरोधात कोणाला उभं द्यायचं, कारण सुभाष वानखडे हे हिंगोलीमधले तसे आधी शिवसेनेचे वजनदार नेते, मध्यंतरी शिवाजी माने पण आले होते. सांगायचं असं की मग हेमंत पाटलांना तिकीट दिलं गेलं 2019ला. का तर एक फायर ब्रँड शिवसैनिक म्हणून, एक आमदार म्हणून त्यांची इमेज झालेली. मराठा मतं मोठ्या प्रमाणात हिंगोलीमध्ये, नांदेडमध्ये आहेत, त्याचा फायदा बाजूला परभणीसुद्धा आहे, सगळे सोयरे सगळे तिकडे आहेत, म्हणून मग हेमंत पाटलांना हिंगोलीमधनं तिकीट दिलं. हेमंत पाटलांनी आपलेच जुने सहकारी, नंतर मध्यंतरी काँग्रेसमध्ये गेलेले, आता पुन्हा काँग्रेसमध्ये आलेले, शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या आलेले सुभाष वानखडे यांचा पराभव केला. आता सुभाष वानखडे यांचा पराभव हेमंत पाटलांनी करून ते विद्यमान खासदार आहेत. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उभं राहिलं तेव्हा पहिला राजीनामा देणारे कोण होते तर ते हेमंत पाटील होते, की मी राजीनामा देतो मराठा आरक्षणासाठी. तर त्याचा कुठेतरी फायदा त्यांना झाला. आणि दुसरं एक नाव हिंगोलीमधून चाललं होतं, भाजप त्यांना उमेदवारी देईल, ते म्हणजे IAS अधिकारी ज्यांनी राजीनामा दिला MSRDCचे MD म्हणून, राधेश्याम मोपलवार यांचं नाव अलीकडे चर्चेत आलं होतं की त्यांच्या नावाची घोषणा भाजप स्वतःकडे ती जागा घेऊन हिंगोलीची देईल की काय. पण मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट बघता आणि मराठा आरक्षणाचा सगळा विषय बघता राधेश्याम मोपलवार यांच्या उमेदवारीचा विषय हा भाजपनी कारशेडला लावला, म्हणजे बाजूला ठेवला आणि हेमंत पाटील यांना आपण उमेदवारी देऊ. त्यांनाच उमेदवारी दिल्यावर नवा उमेदवार जो हिंगोलीतून येईल, आता नागेश पाटील आष्टीकर यांना तिकीट दिलेलं आहे ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून. म्हणजे ठाकरे गटाचा उमेदवार बघूनच हेमंत पाटील यांची उमेदवारी ठरलेली आहे, हेही नक्की आहे. कारण आत्ता जर का नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध हेमंत पाटील असा सामना हिंगोलीमध्ये होत असेल तर हेमंत पाटलांना 5 वर्ष विद्यमान खासदारकीचा जो अनुभव किंवा त्यामुळे त्यांचं जे नेटवर्क झालेलं आहे त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि बघायचं आहे की ते निवडून येतात का. पण पुन्हा एकदा सांगतो, मनोज जरांगे पाटील इफेक्ट जो आहे, फॅक्टर जो आहे, तो छत्रपती संभाजीनगरपासून जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड कमालीचा वर्कआउट होतोय. आता इथं 19-20 असे निकाल लागतील, एनीबडीज गेम आहे.
पुढची जागा मावळची आहे, श्रीरंग बारणे पुन्हा उमेदवारी दिली आहे.
मी आधीपासून सांगतोय की हे जे 13 खासदार शिंदे गटाकडे आले त्यातली सगळ्यात सेफ जागा शिंदेच्या शिवसेनेची कोणती असेल तर ती मावळीची. श्रीरंग बारणे हे 24/7 365 डेज प्रचंड जनसंपर्क. महत्त्वाचं म्हणजे मावळ मतदारसंघ आमच्या खारघरपर्यंत येतो.
नक्कीच पुण्यापासून सुरू होतं ते मुंबईच्या, बरोबर आहे.
हो, म्हणजे तू पण मावळमध्ये आहे, मी पण मावळमध्ये आहे, म्हणजे आम्ही दोघेही मतदार हे मावळचे आहोत.
आम्ही येतो कामाला मुंबईत, पण राहतो मावळ,
राहतो तिकडे. हा हा कामोठ्याला राहतो, आता कुठे तळोजाला, आणि मी खारघरला.
तळोजा,
तर आमचा मतदारसंघ आहे मावळ आणि तिथे विद्यमान खासदार आहेत श्रीरंग बारणे, त्यांच्या विरोधात संजय वाघोरे, संजोग वाघोरे यांना तिकीट दिलेलं आहे.
मावळ. संजोग वाघोरे.
त्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण श्रीरंग बारणे हे घराघरात पोहोचले. हा मतदारसंघ आहे ना, हा शहरी, निमशहरी, ग्रामीण असा अतरंगी मतदारसंघ आहे. म्हणजे फिरायलाही जरी तो मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या आजूबाजूला लागून असेल तरी पण हा मतदारसंघ इतका सोपा नाही आहे कंपोजिशनच्या दृष्टीनं, आणि तिथेच उमेदवाराची कसोटी लागते. मागच्या वेळेस पार्थ पवारांचे हाल मी जवळून बघितलेले आहेत प्रचार करताना, की ते मतदारांपर्यंत पोहोचूच शकले नाही शेवटपर्यंत, आणि त्यात श्रीरंग बारणे बाजी मारून गेले. तर आता बघायचं आहे श्रीरंग बारणे पुन्हा कमाल करतात का मावळमधून.
पुढचं आहे रामटेक, राजू पारवे, तुम्ही मगाशी त्याबद्दल उल्लेख केलात.
यस, राजू पारवे यांना आयात केलं गेलं via Bhajap, diplomacy by Devendra Fadnavis, आणि त्यांना उमेदवारी द्यायची. त्यांच्याविरोधात रश्मी बारवे यांचा उमेदवारी अर्ज आता रद्द होतोय, कारण त्यांचं जात प्रमाणपत्र हे सामाजिक न्याय विभागाच्या राज्याच्या शिंदे सरकारच्या अखत्यारीतल्या जात पडताळणी समितीनं रद्द केला आहे. जरी ते हायकोर्टात जातो म्हटलं सोमवारी, तरी पण तोपर्यंत अर्ज मागं घेण्याची तारीख येते आहे, त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज जवळजवळ बाद आहे. आणि त्यांचे पती श्यामसुंदर बारवे यांनी अर्ज भरलेला आहे, तेच आता अधिकृत उमेदवार होतील का आणि त्यांच्याकडं कोणतं चिन्ह असेल हाही विषय असेल, कारण AB form जर का यांनी जोडला असेल तर मग पंजा चिन्ह त्यांना मिळेल का की नाही, ते पुरस्कृत असतील. किंवा किशोर गजभिये जे मागचे उमेदवार होते रामटेकमधून काँग्रेसचे, त्यांनी अर्ज भरला आहे आणि ते वंचितचा पाठिंबा घेऊन आहेत असं म्हणतायत. आता बघायचं आहे रामटेकला घेऊन काय होतंय. जी जागा सुनील केदारांमार्फत सहज रश्मी बारवे जिंकून येत आहेत असं सकाळपर्यंत वाटत होतं, एकाएकी जात प्रमाणपत्र त्यांचं रद्द झाल्यामुळं पुन्हा आता ती जी लाट आहे भावनिक ती येते का, आणि खरंच तिथे हरलेली बाजू किंवा हारी हुई बाजी काँग्रेस जिंकतं का रामटेकमध्ये, हे बघायचं आहे.
त्यानंतर हातकणंगले, धैर्यशील मानेंना पुन्हा उमेदवारी मिळाली. राजू शेट्टींचा घोळ तिथे अजून सुरू आहे, मानेंची उमेदवारी जाहीर झाली.
यामध्ये एक इंटरेस्टिंग बाब अशी आहे की धैर्यशील माने, निवेदिता माने यांचे चिरंजीव, आईसुद्धा त्यांची खासदार होती, धैर्यशील माने विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या विरोधात बरीच चाचपणी ही महायुतीतूनही झाली आणि महाविकास आघाडीमधूनही झाली. राजू शेट्टी उभे राहत आहेत हातकणंगलेमधून, पण काँग्रेसच्या चिन्हावर नाही, पण धनुष्यबाणावर, सॉरी मशालीवर नाही, पण राष्ट्रवादीच्या तुतारीवर नाही, स्वतःच्या चिन्हावरती, असा आग्रह त्यांचा महाविकास आघाडीसोबत चालला आहे. महायुतीनं धैर्यशील माने यांना तिकीट दिलेलं आहे, याचा अर्थ राजू शेट्टी हे विरोधात असणार आहे. पण आता राजू शेट्टी आणि महाविकास आघाडी यांच्यात काही समझोता झाला असेल तर ते पुरस्कृत उमेदवार राहतील मागच्या वेळेस सारखे, जसे ते मागच्या वेळेस उमेदवार होते, काँग्रेस पुरस्कृत, राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत. तर मग आता ते खरंच महाविकास आघाडी पुरस्कृत असतील का, की नाही महाविकास आघाडी आपला एक नवा उमेदवार देतो हातकणंगलेमध्ये? मला नाही वाटत तसं काय होईल. थेट लढत पुन्हा होईल, धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी, आणि यावेळेस राजू शेट्टींचं पारडं जड असेल असं जाणकारांना वाटतंय. आता बघायचं आहे काय होतंय.
तर नक्कीच अशा प्रकारे 8 उमेदवार जाहीर झालेले आहेत. त्यात कल्याण, ठाणे, पालघर या जागा अद्याप जाहीर झालेल्या नाही आहेत. मुंबईतली एक जागा आहे किंवा नाशिकची जागा आहे. अशा सगळ्या जागांचा घोळ अद्याप कायम आहे.
पण आपला जो मूळ विषय आहे की bachchu kadu आणि आनंदराव अडसूळ यांचा विजय शिवतारे होईल का?
विजय शिवतारेंवर आपण एक पोलही घेतला होता की विजय शिवतारेंनी माघार घेतल्यामुळे अजित पवारांना बारामतीमध्ये फायदा होईल का? 30% लोकांना वाटतं हो फायदा होईल, 65% लोकांना वाटतं फायदा होणार नाही, 6% लोक म्हणतायत की सांगता येणार नाही. पण जे 65% लोक म्हणतायत की काही फायदा होणार नाही, खरंच तसं होईल का? प्रत्यक्ष निवडणुकीत पुरंदरमधून अजित पवारांना किती मतं पडतात, त्यात शिवतारेंची मतं किती असतात, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.